कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोह्यातील कुंडलिका नदीच्या रमणीय तीरावर आता परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले संकुल उभं राहिलंय. दादाजींच्या स्मृती जपणाऱ्या नूतन वास्तूस त्यांचे नाव देण्यात आलंय. खासदार सुनील तटकरे आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत हा नामकरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. स्वाध्याय परिवाराचे अनेक सदस्य आणि स्थानिक नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे दादाजींच्या 25 ऑक्टोबर रोजी असलेल्या पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येलाच हा सोहळा संपन्न झालाय. रोह्याचे सुपुत्र असलेले परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांनी कुंडलिका नदीचे पावित्र्य कायम जपण्याचा संदेश दिला होता. स्वतः अनेक पवित्र नद्यांचे जल कुंडलिका नदीत अर्पण करून त्यांनी नदी संवर्धनाचं महत्त्व रोहेकरांना पटवून दिलं. याप्रसंगी रोहेकरांनी एक महत्त्वपूर्ण आवाहन केलं. दादाजींच्या नदी संरक्षणाच्या संदेशाचं पालन करून कुंडलिका नदीला प्रदूषणमुक्त करावं अशी त्यांची अपेक्षा आहे. खासदार सुनील तटकरे आणि मंत्री अदिती तटकरे यांनी सांडपाणी व्यवस्थापनाकडे लक्ष देऊन नदी किमान 80% प्रदूषणमुक्त करावी, जेणेकरून भविष्यातील पाणी टंचाईवर मात करता येईल. यामुळेच दादाजींच्या स्मृतींना केलेलं हे नामकरण खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल असं रोहेकर सांगतात.
आदरणीय तटकरे साहेबांच्या मनामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनची इच्छा होती की रोहा अष्टमी शहरातली एक महत्त्वपूर्ण वास्तू असावी आणि त्या इमारतीला आपल्याला परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांचं नाव देता यावं. गेल्या अनेक वर्षांपासूनचा असणारा त्यांचा हा विचार आणि ज्या वेळेला हे संकुल तयार होत गेलं तत्पासूनच त्यांच्या मनामध्ये ही इच्छा की या संकुलासाठी आपण नाव द्यावं अशी त्यांच्या मनामध्ये इच्छा होती. एकदा संकुलाचं काम पूर्ण झालं आणि इमारत ते संकुल अशा पद्धतीनं तयार झालं की परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांचं नाव हे जर इमारतीला दिलं तर निश्चितपणाने ते आपल्या वतीने परमपूज्य दादांसाठी एक श्रद्धांजली त्या निमित्ताने असेल ही मनामध्ये ज्या वेळेला खात्री झाली त्यावेळेला आपल्या सर्वांसमोरच त्यांनी विचार तो पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडला. जयश्री दिदींसोबत पण संपर्क त्वरितच त्या ठिकाणी करण्यात आला.